तुला पाहते रे ही छोट्या पडद्यावरील मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली होती. सुबोध भावे आणि गायत्री दातार यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. झी मराठी वाहिनीवरील या मालिकेचा आता हिंदी रिमेक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तेरे बिन जिया जाए ना असं या मालिकेच्या हिंदी रिमेकचं नाव आहे. ही मालिका झी टीव्ही वाहिनीवर प्रक्षेपित केली जाणार आहे. तुला पाहते रे या मालिकेचा आतापर्यंत सहा ते सात भाषेत रिमेक करण्यात आला आहे. तर तेरे बिन जिया जाए ना या मालिकेचा प्रोमो सध्या यूट्यूबवर ट्रेंडिंग असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या नऊ नोव्हेंबरपासून झी टीव्हीवर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वय विसरायला लावणाऱ्या विक्रांत ईशाच्या प्रेम कहाणीने तरुणाईला वेड लावलं होतं. त्यानंतर आता या मालिकेचा हिंदी रिमेक सुपरहिट ठरणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.